पुण्यामध्ये नामांकित कंपनीच्या पार्किंगमध्ये तरुणीवर हल्ल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये या तरुणीचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेची चर्चा होत असतानाच तपासातून मात्र चक्रावून सोडणारी माहिती समोर आली आहे. एखाद्या वेब सिरीज सारखी वाटणारी ही स्टोरी काय आहे बघूयात.
उधारीसाठी कंपनीतल्या सहकारी तरुणीचा खून. उधारी घेतलेल्या महिला सहकाऱ्याचा हात तोडला. उसने दिलेल्या पैशांसाठी घेतला महिला सहकाऱ्याचा जीव. मैत्री, उधारी, विश्वासघात आणि खून. वेब स्टोरी सुद्धा फिकी पडेल अशी घटना पुण्यात घडलीय. पुण्यात I T कंपनीच्या पार्किंगमध्ये एका तरुणीची तिच्या सहकाऱ्यानं हत्या केली. या हत्येच्या मागचं कारण होतं विश्वासघात. आरोपी कृष्णा कनोजे आणि मृत तरुणी एकाच कंपनीत कामाला होते. तरुणीनं आपले वडील आजारी असल्याची बतावणी केली. कधी पंचवीस हजार तर कधी पन्नास हजार रुपये असे चार लाख उसने घेतले. तरुणी थापा मारत असल्याचा कृष्णाला संशय आला. कृष्णानं तरुणीचं मूळ गाव कराड गाठलं. तरुणीचे वडील ठणठणीत असल्याचं त्याला दिसलं. फसवले गेल्याच्या भावनेतून त्यानं पैशांसाठी तगादा लावला. पैसे परत मिळत नाहीत म्हणून त्यानं तरुणीवर चाकू हल्ला केला. या हल्ल्यात तरुणीचा अतिरक्तस्रावानं मृत्यू झाला.
W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे.
मृत तरुणीनं आरोपीची मोठी आर्थिक फसवणूक केली होती. या आर्थिक फसवणुकीचा राग साहजिकच आहे, पण या रागातून एखाद्याचा खून करेपर्यंत टोकाचं पाऊल कृष्णानं उचललं. आता कृष्णाला केलेल्या गुन्ह्याबाबत मोठं प्रायश्चित्त भोगावं लागणार आहे. निलेश खरमरे, झी चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.